आर्थिकदृष्ट्या दुर्बळ पार्श्वभूमीतील 19 बालकांनी बुद्धिबळात आंतरराष्ट्रीय फिडे मानांकन मिळवत इतिहास घडवला आहे. सुविधांचा अभाव असतानाही हे यश शक्य झालं, कारण त्यामागे उभा होता ठाम सामाजिक आधार. राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजासाठी काम करणारे माजी महापौर सुधाकर सोनवणे, ज्यांचं ब्रीदवाक्य आहे, "हो, हे शक्य आहे, शिक्षणातून परिवर्तनाकडे." हे वाक्य आज रबाळेतील या यशकथेत प्रत्यक्षात उतरलेलं दिसतं. Children of the World Trust India आणि अंजनीबाई देशभ्रतार बुद्धिबळ अकादमीच्या माध्यमातून सुधाकर सोनवणे यांनी या मुलांना प्रशिक्षण, स्पर्धा आणि आवश्यक संसाधनांचा भक्कम आधार दिला. या यशामागे बुद्धिबळ प्रशिक्षक नंदकुमार यांचे मोलाचे मार्गदर्शन आहे. "One move at a time" या संकौशल्यासोबत आत्मविश्वास दिला. सन्मान सोहळ्यात सुधाकर सोनवणे म्हणाले, कष्टकरी वस्तीतली मुलं आज आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवत आहेत, ही नवी Mumbai साठी भूषणावह बाब आहे. रबाळेतील हे 19 यंग मास्टर्स आज ठामपणे सांगतात, हो, हे शक्य आहे, शिक्षणातून परिवर्तनाकडे.
ये प्रोग्राम है कि हमने फिडे रेटिंग मिले बच्चे लोगों को फेलिसिटेट कर रहा है. वो फिडे रेटिंग एक चेस में एक इंटरनेशनल रेटिंग है, मतलब उनको अंतर्राष्ट्रीय लेवल पे थोड़ा रिकग्निशन मिल चुका है. तो ये भी हमारा इधर का स्लम्स का बच्चे लोगों को इतना पढ़ाई करके उधर तक लेके जाने में बहुत मुश्किल होता है. इसके लिए उसका सुविधा वगैरह चाहिए. और मैं सुधाकर सोनावने सर को इतना धन्यवाद बोलना चाहता हूँ कि उन्होंने इतना अच्छा मौका दिया है हमको, इतना अच्छा फैसिलिटीज़ दिया है. मतलब 200 बच्चे को सिखाने का मौका मिल रहा है, जगह मिल रहा है, ये टूर्नामेंट करने के लिए जगह देते हैं और सारी सपोर्ट देते हैं. उसी वजह से अभी इतने साल में हम लोग 19, मतलब 19 रेटेड प्लेयर्स को बनाया. मैं उसको धन्यवाद बोलना चाहता हूँ और पूरे विश्व बालक ट्रस्ट को भी मैंने पूरा धन्यवाद बोलना चाहता हूँ. Thank you.
मैं नंद कुमार सर के साथ हमने एक चेस क्लब स्टार्ट किया Navi Mumbai रीजन में, जहाँ पर यहाँ के बच्चे आके एज कोचेस ट्रेन करते हैं. And thanks to Nand Kumar sir कि सारे फीडे रेटेड प्लेयर्स हमारे कोचिंग क्लब में हैं and most probably will make it very big. Thank you so much.
ये प्रोग्राम हम पॉसिबल हो गया मिस्टर सुधाकर सोनावणे का सपोर्ट की वजह से. नहीं है तो ये प्रोग्राम हम लोगों को इधर चलाना बहुत मुश्किल हो जाता था, क्योंकि कई कुछ भी सभी चीज़ों के लिए उनका एक एक चीज़ के लिए हम लोगों को सपोर्ट मिल रहे नहीं.
इंफ्रास्ट्रक्चर, फैसिलिटी जो कुछ है बच्चे लोगों को उधर का अरेंजमेंट सब कुछ सर के वजह से है। हम लोग इंटरनल टूर्नामेंट, आउटसाइड टूर्नामेंट भी इधर रखा उनकी वजह से। और स्कूल का बहुत सपोर्ट सिस्टम है, सर का भी बहुत, सुधाकर सोनावणे मामा का भी बहुत सपोर्ट है और उनका फैमिली का भी।
ते कसं आहे की आपण खरं तर 2 तारखेलाच आपल्या मुलांना, 12 मुलांना हे इंटरनॅशनल रेटिंग मिळालेलं आहे. आणि खरं तर ते माझ्या वाढदिवसाच्या दिवशी खूप मोठी मला भेट होती. कष्टकऱ्यांच्या वसाहतीमध्ये जे स्वप्नही पाहू शकत नाही चेससारख्या खेळाचं, आणि त्या चेसमध्ये यांना इंटरनॅशनल रेटिंग मिळावं ही छोटी गोष्ट नाही. आणि त्याच्यातल्या कित्येक मुलांना हे आपल्याला हे बघता येईल की स्वतः आता ते पैसे कमवायला लागलेले, ते त्या ठिकाणी मुलं स्वतः मुलांना शिकवायला जात आहेत. मग आपण मोठे जे आपला सेंट्रल मॉल आहे नेरूळचा, त्याच्यामध्ये लोक जात आहेत आणि मुलांना, काही लोकांना 25,000, काहींना 30,000 मिळायला लागलेले आहेत. म्हणजे त्यांचा शैक्षणिक खर्च त्याच्यात निघायला लागलेला आहे. तर आपण जे म्हणतोय की ह्या ठिकाणी खेळातनं फक्त त्यांना सगळं मिळते असं नाही आहे, तर खेळातनं एक वेगळ्या प्रकारची ओळखही मिळते. Navi Mumbai महानगरपालिकेच्या ह्या दोन्ही शाळेमध्ये शिकणारी मुलं, शाहू महाराज विद्यालय आणि मान्यवर कांशीरामजी हिंदी विद्यालय, ह्या दोनच शाळेची ही मुलं आहेत. आणि ह्या सरकारी शाळेमध्ये, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये अशा प्रकारचं इंटरनॅशनल रेटिंग मिळावं ही गोष्ट भूषणावह आहे. आणि त्यामुळे मान्य आयुक्तांचं, मान्य शिक्षण अधिकाऱ्यांचं आणि त्यांना शिकवणारे हे नंदकुमार सर, नंदकुमार सर तर स्वतःच्या खिशातनं त्या ठिकाणी पैसे खर्च करून मुलांना जेवायला देत आहेत, नाश्ता आणतायत, गाडी भाडं करून घेऊन जात आहेत आणि एवढं काम त्यांनी ह्या 5 वर्षात केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. पे बॅक टू सोसायटी कशाला म्हणतायत, तर ते त्याच्यातनं आपल्याला बघायला मिळतंय. आणि खऱ्या अर्थाने पे बॅक टू सोसायटी हे प्रत्येकाचं काम आहे. आम्ही युनिव्हर्सकडनं जे घेतलेलं आहे ते परतावा करण्याची जबाबदारी आपली आहे आणि ते या माध्यमातून करतायत. मी त्यांचं खूप खूप धन्यवाद करतो, विश्व बालक केंद्राचे पण धन्यवाद करतो.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AWAAZ TODAY के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।